नात्यातील असमाधान समजून घ्या. अपूर्ण नात्याची ही नऊ चिन्हे. नातेसंबंधातील आनंद आणि समाधान टिकवून ठेवण्यासाठी दोन्ही जोडीदारांनी एकमेकांच्या गरजा, भावना आणि अपेक्षा समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अनेकदा जीवनातील धावपळीत किंवा संवाद कमी पडल्यामुळे एका जोडीदारामध्ये, विशेषतः स्त्रीमध्ये, हळूहळू असमाधानाची भावना वाढू लागते. हे असमाधान केवळ शारीरिक नसून भावनिक, मानसिक आणि सामाजिक स्तरावरही असू शकते. प्रत्येक जोडप्याने आपल्या नात्याला नवी दिशा देण्यासाठी ही नऊ महत्त्वाची चिन्हे आणि त्यामागील भावना समजून घेणे गरजेचे आहे. अपूर्ण नात्याची नऊ महत्त्वाची चिन्हे. एक. भावनिक आणि शारीरिक जवळीक टाळणे. शारीरिक जवळीक किंवा रोजचा साधा स्नेह, जसे की स्पर्श, आलिंगन, सातत्याने टाळला जात असेल तर ते भावनिक तुटलेपणाचे मोठे लक्षण असू शकते. जवळीक नको असणे हे केवळ शारीरिक नव्हे, तर माझे म्हणणे ऐकले जात नाहीये किंवा मला महत्त्वाचे मानले जात नाहीये या भावनिक गरजेच्या अपूर्णतेतून येते. दोन. संवादात उदासीनता किंवा माघार. नात्यातील असमाधानी व्यक्ती हळूहळू संवादातून माघार घेते. ती आपल्या समस्या किंवा चिंता व्यक्त करणे थांबवते, कारण तिला वाटते की बोलून काही फायदा नाही किंवा माझ्या बोलण्याकडे लक्ष दिले जाणार नाही. केवळ आवश्यक तेवढेच बोलणे हे भावनिक अंतर दर्शवते. तीन. वाढलेली चिडचिड आणि मनःस्थितीतील तीव्र बदल. छोटी छोटी कारणे किंवा अगदी क्षुल्लक गोष्टींवरही सतत चिडचिड करणे, राग व्यक्त करणे किंवा अचानक मूड बदलणे हे तणावाचे आणि आत दडलेल्या असमाधानाचे लक्षण आहे. हे वागणे म्हणजे आत सुरू असलेला संघर्ष बाहेर येण्याचा एक मार्ग असतो. चार. भविष्यातील योजनांमध्ये उत्साह नसणे. नात्यातील समाधानी लोक एकत्र सुट्ट्यांची योजना आखतात, भविष्यातील स्वप्ने पाहतात आणि त्यासाठी उत्सुक असतात. जर एखाद्या जोडीदारामध्ये एकत्र भविष्य घडवण्याबद्दल किंवा साध्या योजनांबद्दलही उत्साह नसेल, तर याचा अर्थ ती त्या नात्याच्या दीर्घकाळ टिकण्याबद्दल साशंक आहे. पाच. इतर कामांमध्ये अतिगुंतवणूक, एस्केप. जर एखादी स्त्री तिच्या कामामध्ये, छंदात, सोशल मीडियामध्ये किंवा बाहेरील मैत्रीपूर्ण संबंधांमध्ये असामान्यपणे जास्त गुंतून राहत असेल, तर तो नात्यातून भावनिकरित्या पळून जाण्याचा प्रयत्न असू शकतो. हे जास्त गुंतणे म्हणजे नात्यात मिळालेल्या आनंदाची भरपाई बाहेरून करण्याचा प्रयत्न असतो. सहा. वारंवार तुलना किंवा टीका करणे.
जोडीदाराच्या वागणुकीवर, सवयींवर किंवा कर्तृत्वावर सतत टीका करणे किंवा नात्याची इतर यशस्वी जोडप्यांशी तुलना करणे हे दर्शवते की त्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत आणि तिला नात्यात मोठे बदल हवे आहेत. सात. एकाकीपणाची तीव्र भावना. जोडीदार घरी असताना किंवा जवळ असतानाही सतत एकाकी, लोनली किंवा अदृश्य, इनव्हिजिबल असल्याची भावना येणे हे अत्यंत गंभीर भावनिक असमाधानाचे चिन्ह आहे. याचा अर्थ जोडपे म्हणून ते एका छताखाली असले तरी त्यांच्या भावना जोडल्या गेलेल्या नाहीत. आठ. शारीरिक तक्रारी वाढणे. दीर्घकाळ भावनिक असमाधान शरीरावरही परिणाम करते. सतत डोके दुखणे, निद्रानाश, इन्सॉम्निया, थकवा किंवा प्रतिकारशक्ती कमी होणे यांसारख्या शारीरिक तक्रारी वाढू शकतात. हे सर्व आतल्या भावनिक तणावामुळे होते. नऊ. बचावात्मक आणि गुप्ततापूर्ण वागणूक. साध्या प्रश्नांची उत्तरे देणे टाळणे, अनावश्यकपणे बचावात्मक, डिफेन्सिव्ह भूमिका घेणे किंवा आपल्या दिवसातील घटनांबद्दल गुप्तता बाळगणे हे दर्शवते की त्या व्यक्तीला नात्यात सुरक्षितता वाटत नाहीये किंवा ती तिच्या गरजा लपवत आहे. काय करावे? पुढील पाऊल. ही चिन्हे धोक्याची घंटा आहेत. यावर मात करण्यासाठी केवळ काय बिघडले आहे हे पाहण्याऐवजी आम्ही एकत्र काय सुधारू शकतो यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. संवादाला प्राधान्य द्या. शांत, मोकळ्या आणि न्याय देणाऱ्या वातावरणात संवाद साधा. तू पासून सुरू होणाऱ्या वाक्यांऐवजी मला पासून सुरू होणारी वाक्ये वापरा. उदा. तू नेहमी असे करतोस ऐवजी मला वाटते की. गुणवत्तापूर्ण वेळ, क्वालिटी टाइम केवळ एकत्र बसणे नव्हे, तर एकमेकांसाठी पूर्णपणे उपस्थित राहणे. उदा. मोबाईल बाजूला ठेवून बोला. गरजा विचारा. जोडीदाराला थेट विचारा, तुझ्या कोणत्या गरजा अपूर्ण राहत आहेत आणि उत्तर ऐकण्याची तयारी ठेवा. नात्यातील असमाधान हे नात्याचा अंत नसतो, तर ते नात्याला अधिक मजबूत आणि सुंदर बनवण्याची एक संधी असते.